नमस्कार. सिनेसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे, कारण 300हून अधिक चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याचे वयाच्या 69व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते मोहन राज यांचे गुरुवारी निधन झाले आहे. त्यांनी त्यांच्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. गेल्या बऱ्याच दिवसांपासून मोहन राज गंभीर आजाराशी झुंज देत होते. शुक्रवारी 4 ऑक्टोबर रोजी त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध खलनायक म्हणून मोहन राज यांना ओळखले जायचे. त्यांनी 1989मध्ये आलेल्या किरीदम या चित्रपटात खलनायकाची भूमिका साकारली होती आणि या खलनायकाच्या भूमिकेतूनच ते घरघरात पोहोचले होते. त्यांनी 300हून अधिक चित्रपटात काम केले आहे. काही वर्षांपूर्वी एका चित्रपटाच्या स्टंट सीन करताना त्यांच्या पायाला दुखापत झाली होती. त्यानंतर ते पूर्णपणे कधीच बरे झाले नाहीत. त्यांची ही दुखापत त्यांच्यासोबत आयुष्यभरासाठी राहिली. तर अशा दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.